भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम!
बोलो भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम!
माता की जय! जय श्रीराम, जय श्रीराम! आपल्या सर्वात हिंदूंवर होत असलेले अत्याचार अख्खं जग बघत आहे. एकीकडं बघितलं तर हिंदू संघटित होताना दिसतंय, तर दुसरीकडे दुसऱ्या देशात आपल्याच हिंदूंना जिवंतपणे जाळताना किंवा जिवंत असलेल्या माणसाला एखाद्या फुलाला लटकून त्यांना धोंडे मारून त्यांचं निर्घृणपणे हत्या करत आहेत. तसेच जे बांगलादेशातील हिंदू माता भगिनी आहेत त्यांच्यावर अनन्यिक अत्याचार त्यांनी करत आहेत. या सर्व गोष्टीचा प्रथमतः सकल हिंदू समाजाच्या वतीने व समस्त हिंदू संघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि भारत सरकारकडे आमचं एकच मागणी आहे, जे सीए आज आपल्याला लागू झालंय, लवकरात लवकर एनआरसी लागू करून जे बांगलादेशी घुसखोरी मुसलमान इथं आहेत त्यांच्या डुंगणावर लात घालून त्यांना त्यांच्या देशात परत पाठवावा. तसेच जे बांगलादेशात जे हिंदू आहेत त्या हिंदूंची प्राणाची रक्षण, तिथल्या मठ मंदिराची रक्षण हे आपल्या सर्व हिंदूंचं कर्तव्य आहे. त्यासाठी आज आपण बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी आपण भारतात आला आपण आवाज देत आहोत की जे हिंदूंवर काही कारण नसताना एका प्रकारचा अत्याचार सुरू आहे ते अत्याचार त्वरित थांबावे आणि भारत सरकार लवकरात लवकर सीए लागू करून तिथल्या भारतीय नागरिकांना, हिंदूंना संरक्षण देऊन भारतीय नागरिकत्व द्यावं असं आमची प्रथम मागणी आहे. तसेच जे आज आपण सगळे चित्र बघतोय की देशातल्या काही राजकीय नेते पंतप्रधान मोदींना टार्गेट करून असं म्हणतात की देशात अशा प्रकारचा प्रकरण घडू शकतो आणि जे लोक ज्या मनसुबे तुमचे आहेत का ते कधीच पूर्ण होणार नाही. कारण या देशात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू राष्ट्र सेना, हिंदू महासभा, हिंदू जनजागृती यासारखे संघटना आहेत. तुमच्यासारख्या लोकांना जिथून बाहेर निघतात तिथं टेचून मारणार आम्ही, एवढं मात्र तुम्ही लक्षात घ्या. कारण या देशात हिंदू कधीच हाहाकार मचवत नाही, कुणावर अन्याय अत्याचार करत नाही. जर समजा हिंदूंवर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही गप्पही बसणार नाही, तेवढे ठणकावून मी सांगतो. आणि ज्या लोकांना वाटतं की भारत देशात बांगलादेशाची परिस्थिती आणू आम्ही, बाबर, औरंगजेब, मोगल यासारखे लोक आलेत, त्यांच्या तडगे इथंच आम्ही बांधलो, तुमचे देखील इथंच आम्ही बांधू असं मी त्यांना सांगतो. आणि यापुढे जर हिंदूंवर कुठल्याही देशात जर अत्याचार होत असेल तर ते त्वरित रोखण्यासाठी आपण सर्व हिंदूंनी मिळून प्रयत्न करून अशा प्रकारचे आंदोलन निवेदनाच्या माध्यमातून, वेळ आला तर रस्त्यावर उतरून अशा प्रकारचे आंदोलन आपल्याला घ्यावं लागेल आणि ते घेताल अशी आशा व्यक्त करतो आणि मी माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय श्रीराम.